मुळात मला हे कळलं नाही की आम्ही सगळेजण एका राजकीय पक्षाचे सदस्य आहोत, कार्यकर्ते आहोत, पण आमचे वैयक्तिक आयुष्य आणि आमचे व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टी असतात ना. कोण हॉटेल व्यावसायिक आहे, कोण पर्यटन व्यावसायिक आहेत, कोणाचे क्रशर आहेत, कोण रोड कॉन्ट्रॅक्टर आहेत, आहेत ना सगळ्यांचे. आम्ही राजकारण समाजकारण धरून आम्ही पक्षाचं काम करतो, कारण का आम्हाला पक्षाची विचारधारा आवडते. आम्हाला देशासाठी, राज्यासाठी, सिंधुदुर्गासाठी काम करायचं असतं, म्हणून आम्ही त्या त्या पक्षाचे सदस्य होतो. पण त्याच्यामुळे आम्ही आमचं वैयक्तिक आमचं जे पोटापाण्याचा जो विषय आहे तो तर बाजूला ठेवू शकत नाही ना. आणि तेच आमचे विजय केनवडेकर आता नाही, वर्षानुवर्ष करतात. त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे. मला कोणाच्या आरोप प्रत्यारोप या भानगडीत जायचंच नाहीये, कारण का तो आता सगळी ही पूर्ण तक्रार कोणाकडे गेली आहे? राज्य निवडणूक आयोगाकडे गेली आहे, पोलीस चौकशी करतायत. म्हणून त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणीही हस्तक्षेप करणं हे मुळात चुकीचं आहे. पण मला एवढंच माहिती आहे की विजय केनवडेकरजींचा इकडून अशा पद्धती कुठली कृत्य होत नाही, एक. आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो, भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही, काही गरज नाही. आमच्याकडे narendramodi साहेबांसारखं नेतृत्व आहे, आमच्याकडे फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आहेत, म्हणून आम्हाला अशा पद्धतीने निवडणुका लढवण्याची गरजच नाही. आम्ही विकासावर, आमच्या सरकारच्या योजनांवर, याच गोष्टीवर आम्ही निवडणुका लढवतोय. आणि म्हणून हे जे काय प्रकार घडला त्या बाबतीमध्ये आता राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस खात्यातून उलगडा होईल, त्याच्यावर कळेल पुढे काय काय होत आहे.
आता मला सांगा, व्यवसायाचे पैसे आहेत की नाही हे त्यांना आता निवडणूक आयोगाकडे दाखवावं लागेल. कॅश होती ती. व्यवसायामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही काय सेल केलात? ते म्हणतील मी फ्लॅट सेल केला. काय कोणी घेतला, कोणी तुम्हाला कॅश दिली, तो माणूस तरी समोर आला पाहिजे. अजून 7-8 घर आहेत. मी निवडणूक आयोग आणि पोलिसांना सांगितलंय तुम्ही गस्त वाढवा आणि कोणाकोणाच्या घरात हे प्रकार रोजचे 50 लाख, 1 कोटी, अजून निवडणुकीला 5 दिवस आहेत. 24 तारखेपासून हे सगळे प्रकार सुरू झालेत. म्हणजे तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जायचा आकडा? काय काय आहे का नाही नीतिमत्ता किंवा काहीतरी बाउंड्री, डेडलाईन नावाची काय गोष्ट आहे की नाही? की निलेश राणेला हरवण्यासाठी तुम्ही काही करणार आणि बाहेर बसून प्रभाकर सावंतांना सांगा, ज्यांच्याकडून कॅश आली ना त्या माणसाचं नाव तर सांगा, मग पुढची कारवाई त्याच्यावर करू. हा विषय महत्वाचा आहे.
भारतीय जनता पक्ष हा माझा परिवारच आहे. मी फडणवीस साहेबांना मनापासून खूप मानतो, पण चव्हाण साहेब काय इकडून फिडिंग करतायत साहेबांना मला माहीत नाही. फडणवीस साहेबांचा ह्याच्यात अजिबात रोल नाही, पण चव्हाण साहेबांनी हे करू नये, हे थांबावं म्हणून साहेब हे आमचा प्रयोग आहे किंवा आम्ही हा प्रयत्न करतोय. अशा निवडणुका कशा जिंकता येतील कोणाला समोर? 25-25 हजार एका मताला. मतदान किती आहे? 15,000, 14,000. काय करणार आहोत आम्ही? विचार करा आपण. मी सन्माननीय फडणवीस साहेबांना नंतर वेळ घेऊन मी त्यांना भेटणार आहे. हे सगळे प्रकार मी त्यांना सांगणारच आहे. साहेब मला वेळ देतील सुद्धा, पण हे थांबलं पाहिजे ना बॉस. हे जर इकडे मालवण सारख्या एका छोट्या शहरामध्ये होत असेल तर विचार करा उद्या कुठे कुठे जिथे जिल्हा परिषदा लागतील, उद्या महानगरपालिका लागतील. म्हणजे काय गरिबांनी निवडणूक लढवायचीच नाही, गरिबांनी घरीच बसावं. अहो ही गरिबांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ते बिचारे आणणार कुठून? कोण मंगळसूत्र विकतंय, कोण घरातलं सोनं विकतंय, कोण प्रॉपर्टी विकतंय, टू व्हीलर विकतायत आणि निवडणूक लढतायत. हे टिकू शकतील? अरे गरिबांना आपण कुठेतरी प्रोटेक्शन दिलं पाहिजे की नाही, की फक्त आपला स्वार्थ बघायचा की मला उद्या परत निवडून आणण्यासाठी हे सगळं करणं बरोबर नाही. अरे माझी निवडणूक जेव्हा होईल तेव्हा होईल, पण ह्या जर व्यवस्थेला आपण थांबवलं नाही तर गरीब माणूस कधीच परत निवडणूक जिंकू शकत नाही किंवा लढूही शकत नाही. ही लढाई त्यांच्यासाठी आहे.